नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेतील क्रीडा अधिकारी हे पद गेल्या बऱ्याच दिवसांपासून रिक्त होतं. गेल्या काही महिन्यांपूर्वी महापालिकेनं क्रीडा अधिकारी या पदासाठी मुलाखती घेतल्या होत्या. या मुलाखतीमधून तलवारबाजी खेळाचे शिवछत्रपती पुरस्कार विजेते भूषण जाधव यांची महानगरपालिकेच्या क्रीडा अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नूतन महानगरपालिका क्रीडा अधिकारी भूषण जाधव यांचा सत्कार किक बॉक्सिंग संघटनेचे सचिव भीमराव बाळगे यांनी केला. याप्रसंगी श्रीकांत घोलप, इक्बाल शेख, धनंजय धेंडे, मनोज बाळगे आदींची उपस्थिती होती. महापालिकेचे नूतन क्रीडाधिकारी भूषण जाधव हे स्वतः खेळाडू असल्यानं येणाऱ्या काळामध्ये शहरातील विविध खेळाचे क्रीडांगण आणि खेळाडूंचा विकास होण्यासाठी क्रीडा अधिकाऱ्याची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळं क्रीडा क्षेत्राचा विकास चांगला होईल अशा अपेक्षा आता सर्व क्रीडा संघटनांनी व्यक्त केल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.